नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. महावितरणच्या मनमानी कारभाराविरोधात रत्नागिरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आक्रमक. वीज पुरवठा सुरळीत करा अन्यथा संघर्ष अटळ असं म्हणत महावितरण कंपनीला दिला 15 दिवसांचा अल्टिमेटम. अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात नगरपालिकेच्या दारात अशा घोषणा देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रत्नागिरी नगरपालिकेवर मोर्चा. रत्नागिरी जिल्ह्यात मान्सूनची जोरदार हजेरी. पुढील काही दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा हवामान खात्याने दिला इशारा. आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी ठाकरे शिवसेनेतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरी जिल्ह्यात वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा, ग्राहकांना न विचारता जबरदस्तीने घरोघरी बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट वीज मीटर आदी समस्यांचा जाब विचारण्यासाठी ठाकरे शिवसेनेने येथील महावितरणच्या विभागीय कार्यालयावर धडक मारली.
बाळासाहेब ठाकरे साहेबांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद। राउत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद। राउत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
करता करायचं ना काहीतरी कॉन्शियस पाहिजे.
आम्ही त्यांना फोन सुद्धा केला होता मी.
आपण कुणाशी बोलतोय, काय बोलतोय, कशाला त्या स्वामी स्वरूपांना आणताय मधी, काय कारण आहे? त्यामुळे असले धंदे सोडा. आणि असं जर वाटत असेल की बाबा विरोधी पक्षच नाही कोण, ते चाललंय ते चाललंय, तर तो गोड गैरसमज आहे. असं तुम्ही सगळ्याच शासकीय अधिकारी, पण आम्ही आमचा काय तुमच्याशी संघर्ष नाही आहे हो, आमचा तुमचा वाद नाही. पण दुर्दैवानं तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून लोकांना वेठी मारायचं, मग ते आमच्या घरी आले पाहिजे, ते आमचे ओशाळे झाले पाहिजेत, मग त्याला त्याचं काम होणार. हे सध्या रत्नागिरीत 10-12 वर्ष चालू आहे, पण कधीतरी त्याचा स्फोट होईल आणि ते तुम्ही विनाकारण आम्ही भरणार, तुमचं आमचं रिलेशन कशाला खराब करायचं. तर मला असं वाटतं एक आठवड्यात तुमचे अधीक्षक भेटता की सीई साहेबांच्या लेवलला भेटत, हा.
मी अगोदर एसी साहेबांकडे गेलो, अधीक्षक अभियंता.
आणि आम्हाला काय ह्याच्यात राजकारण करायचं नाही. आमचं म्हणणं लोकांना अखंडित वीज मिळाली पाहिजे, पॉईंट नंबर 1. तुमचा मेंटेनन्स झाला पाहिजे, तुमची जी काय भुयारी काय जे केबल टाकायचं आहे याची अकाउंटेबिलिटी काय कोण, याची आम्हाला उत्तरं पाहिजे. आणि ह्याच्यासारखे जे विषय आहेत ते, आणि कुठल्याही स्मार्ट मीटर जोपर्यंत तुम्ही आम्हाला 24/7 वीज देत नाही आणि ग्राहकाची संमती नाही तोपर्यंत बसवायची जबरदस्ती नाही.
आणि कर्मचारी तुमचे.
ज्याला कोणाला पाहिजे असेल तर ठीक आहे, त्याला घर नाही, कुटुंब नाही.
आजच सांगा.
गुरांच्या गोट्यात लाईट आहे, पंख्याखाली गुरं गुरं राहत आहेत आणि आम्ही काय
बाळासाहेब, आणि
म्हणजे ही आपल्याला माझं म्हणणं सरकार म्हणून लाजीरवाणी गोष्ट आहे.
करतो?
बेकायदेशीर बांधकाम सार्वजनिक बांधकाम खात्याच्या ह्याच्या रस्त्यामध्ये केलेलं आहे, त्यांना सगळ्यांना लाईट दिली गेली आहे बेकायदेशीर.
कारण आता त्यांना दिली त्यांचं ठीक आहे, आम्हाला का नाही?
रत्नागिरी जिल्ह्याच्या अनेक भागात वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्यानं नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तसंच भूमिगत केबलचं कामसुद्धा अपूर्ण असल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढत आहे. सध्या प्रत्येक घरी स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. त्या संदर्भात पक्षातर्फे स्मार्ट मीटरला विरोध असल्याचं निवेदन देण्यात आलेलं आहे. तरीही प्रत्येक गावात स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. ग्राहकांवर जबरदस्तीने बसवण्यात आलेले स्मार्ट मीटर तात्काळ बंद करावेत अशी ही मागणी यावेळी ठाकरे शिवसेनेतर्फे करण्यात आली.
यावेळी ठाकरे शिवसेनेचे उपनेते तथा माजी आमदार बाळ माने, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, रत्नागिरी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, रत्नागिरी शहर प्रमुख प्रशांत साळुंखे आदी उपस्थित होते.
आज रत्नागिरीमध्ये महाराष्ट्र राज्य वीज मंडळाच्या मुख्य अभियंता कार्यालयामध्ये आम्ही सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, आमचे तालुका प्रमुख धडाडीचे शेखर शेठ घोसाळे, त्याचबरोबर शहराचे आमचे शहर प्रमुख साळुंखे साहेब, सर्व विभाग प्रमुख, महिला आघाडी या ठिकाणी आलो आहे. गेले महिना 1.5-2 महिने रत्नागिरीमध्ये वीज मंडळाचा खूप मोठा गोंधळ सुरू आहे. स्मार्ट मीटर जबरदस्तीनं बसवले जात आहेत. त्याचबरोबर अंडरग्राऊंड ज्या केबल टाकायच्या होत्या, गेल्या 5 वर्षाचा प्रलंबित प्रकल्प आहे आणि या ठिकाणी पावसाळा आलेला असतानासुद्धा मेंटेनन्स झालेला नाही आणि तेव्हा अनेक गावामध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. अनेक ठिकाणी काही लोकांना तिथं विजेची कनेक्शन मिळत नाहीत. असे सर्व विषय घेऊन आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आज मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता या ठिकाणी नाही आहेत. कार्यकारी अभियंता फुलपगारे साहेब यांच्याशी आम्ही भेट घेतली. अनेक अन्यायकारक गोष्टी या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आज चालू आहेत आणि त्याच्यावर आवाज उठवण्याकरता आम्ही आलो आहे. आम्ही आज 8-10 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. अधीक्षक अभियंता आज नाही आहेत आणि त्यामुळं ह्या 8 दिवसामध्ये ह्या सगळ्या विशेष करून अखंडित वीज पुरवठा रत्नागिरीच्या सगळ्या ग्राहकांना झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जबरदस्तीनं जे स्मार्ट मीटर बसवले ते कुठल्याही परिस्थितीत तात्काळ आजपासून थांबवले पाहिजेत, नाहीतर आम्ही संघर्ष करू अशा प्रकारचा आज इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. दूरध्वनीवर आम्ही अधीक्षक अभियंता यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं लवकरात लवकर रत्नागिरीकरांना विशेष करून जो खंडित होणारा वीज पुरवठा आहे तो 24/7 सुरळीत होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि अशा प्रकारे जर नाही झालं तर मग संघर्ष करावा लागेल अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी इशारा यांना आज दिलेला आहे.
रत्नागिरी नगर परिषदेच्या गैरकारभाराविरोधात रत्नागिरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात नगरपालिकेच्या दारात अशा घोषणा देत जयस्तंभ ते नगरपालिका असा मोर्चा काढण्यात आला.
राजसाहेब ठाकरे यांचा एक नारा दिल से,
अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? एक नारा दिल से, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक नारा दिल से, एक नारा दिल से. अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात, अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात.
एक नारा दिल से, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा एक नारा दिल से, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. काय आलं रे, काय आलं, काय आलं रे, काय आलं? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्याची
बदली झालीच पाहिजे. अधिकाऱ्यांच्या गैरकारभारची वरद एक नारा दिल से, एक नारा दिल से. खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय,
अधिकाऱ्यांचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एक नारा दिल से, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक नारा दिल से, एक नारा दिल से.
रत्नागिरी शहरातील अंतर्गत खराब रस्ते, शहरातील गटारांची अवस्था, गटाराचं सांडपाणी थेट समुद्रात सोडलं जातं. रत्नागिरीतील घनकचरा प्रकल्प, शहरातील उन्हाळगुरांचा प्रश्न, नगरपालिका शाळेची झालेली दुरावस्था अशा विविध प्रश्नांवर मनसे कार्यकर्त्यांनी या मोर्चातून नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव गार्गे यांचं लक्ष वेधलं.
असेल तर त्यांनी इथे हजर राहणं त्यांचं कर्तव्य आहे. पहिला लोकांचा प्रश्न त्यांनी विषय दिला पाहिजे. त्यांच्या मिटिंगी जास्त वर्षाच्या 12 महिने त्यांच्या मिटिंगी असतात. कलेक्टर ऑफिसला कारणं दिली जातात, कायम कारणं दिली जातात.
नाही, काय झालं, ज्या वेळेला आले होते ना तेव्हा त्यांच्याशी आपण प्रयत्न केला होता, पण त्यांनी बिलकुल आपल्याला वेळ दिलेला नाही.
आम्हाला कारणं नको, त्यांनी इथे यावं. कलेक्टर साहेबांनी पण यावं. आमच्या जनतेचे प्रश्न आहेत ना, त्या प्रश्नांकडे लक्ष दिलं पाहिजे त्यांनी.
आम्ही आमची वैयक्तिक कामं मागायला आलेलो नाही यांच्याकडे, जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
कधीही बघा तर हे अधिकारी कलेक्टर ऑफिसला आहेत म्हणून सांगतात.
एकही स्वच्छतागृह महिलांसाठी मोफत नाही आहे. निवडक आहेत काही ती, पण त्यात सुद्धा मोफत नाही. पुरुषांना मोफत आणि महिलांना पैसे देऊन आहेत. हा भेदभाव पहिला का, या गोष्टीचं आपल्याला हे उत्तर हवं आहे. तिसरी मोठी गोष्ट, जे अनधिकृतपणे आपलं आरक्षित भूखंड आहे त्याच्यावरती अनधिकृतपणे जे काही बांधकामं केली जातात, एक अभद्र युती इथे काही कर्मचाऱ्यांच्यावर आहे, ती आम्हाला आमची विनंती की आपण ती शोधून काढावी आणि त्या लोकांना चाप बसवावा. अनेक अधिकारी कित्येक वर्ष एकाच टेबलवरती आणि एकाच ठिकाणी टिकून आहेत, ते का आणि कसे हेही शोध आपण त्याच्यावरती आम्हाला उत्तर द्यावं.
कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर.
या
आपल्या रत्नागिरी शहराच्या नगरपालिकेच्या गटार व्यवस्थेमुळे ग्रामीण भागातील कित्येक विहिरी प्रदूषित होत आहेत, त्याच्यावरती आज तक आम्हाला उत्तर मिळालं नाही आहे. शहरामध्ये बेसुमारपणे झाडांची कत्तल होते, पण आपलं वृक्ष प्राधिकरण काही करत नाही, नावाला आहे वृक्ष प्राधिकरण.
त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, ज्या आपल्या काही मागण्या असतील त्याचा नगरपालिका प्रशासन सर्वोदयतेने विचार करेल आणि तुमच्या मागण्यांचा योग्य प्रकारे तपास करून आपण काही ती कारवाई करू.
15 दिवसात या गोष्टींची फक्त अपेक्षा आहे.
ठीक आहे, हरकत नाही, देऊया.
कारण गेली 1.5 वर्ष आम्ही हेच करतोय, निवेदन देतो.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांनी या आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली.
गेले 1-1.5 वर्ष आमचे उपजिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, आमचे सहकारी मित्र असतील, गुळेकर असतील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या रत्नागिरीच्या विकासात्मक त्या कामाची दखल घेऊन आपण विकास कसा होईल या मार्गाने आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु इथे बिल्डर लॉबी असेल, नगरपालिका असेल, वाढीव बांधकामं असतील, गटाराची लाईन असेल, सांडपाण्याचं समुद्रात पाणी टाकलं जातं, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे येत असतो. परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसली जातात, करतो म्हणून सांगतात, कोणताही प्रश्न सोडवत नाहीत. याला जबाबदार पूर्ण इथले असणारे अधिकारी आणि अधिकार त्याच्या संगनमताने असणारे इथले बिल्डर असतील, तिथले ठेकेदार असतील, यांच्या संगनमताने रत्नागिरीचा विकास नाही भकास करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे.
ह्याच्यापूर्वी जे वृक्षतोडीबद्दल आंदोलन घेतलं होतं त्या आरक्षणामध्ये काम बंद करायला नगरपालिकेला भाग पडलेलं आहे. आम्ही तिथे त्यांनी पत्र्याचं आवरण जे घातलं होतं ते पत्र्याचं आवरण काढून त्याला तिथे बांधकाम करण्यात अटकाव केलेला आहे. मुळात त्याने त्या बांधकामासंदर्भात कोणत्याही प्रकारची परवानगी नगरपालिकेकडे मागितलेली नव्हती. या गोष्टीचे अनेक खुलासे आम्ही आंदोलन केल्यानंतरच झालेला आहे आणि त्या सर्व प्रकल्पाला तिथे आता स्थगिती मिळालेली आहे.
जर आता आम्ही जर आंदोलन जे करतोय, हे आंदोलन फक्त त्यांना सुरुवातीचा इशारा आहे. जर आमची जी ह्या मागण्या 12-13 मागण्या आहेत या मान्य जर झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं जाईल, त्यांनी दखल घ्यावी.
शिवसेना नेते युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
रत्नागिरी येथील माजी खासदार विनायक राऊत यांच्या कार्यालयात या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरानंतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात जाऊन तेथील रुग्णांना फळ वाटप केलं. यावेळी शिवसेना उपनेते बाळ माने यांनी अहमदाबाद इथं झालेल्या विमान अपघातामुळे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असल्याचं सांगत झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल श्रद्धांजली वाहिली.
आदरणीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करू. आदरणीय शिवसेना प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, आज ज्यांचा वाढदिवस आहे ते शिवसेनेचे युवा नेते, युवा सेनेचे अध्यक्ष, माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदित्यसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. परंतु दुर्दैवानं आपला संपूर्ण देश आणि संपूर्ण जग एका विमान अपघातामध्ये आज आपण सगळेजण दुःखामध्ये आहोत. त्यामुळे आदरणीय आदित्य साहेबांनी सांगितलेलं आहे की त्यांचा वाढदिवस आज साजरा करायचा नाही. या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. खरं तर दुसरे कोणतेही कार्यक्रम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करणार नाही आहोत. एक दुर्दैवी अशा प्रकारचा कालचा बोईंगचा अहमदाबाद लंडन विमानाचा अपघात झाला. सगळा देश, सगळं जग त्याच्यामध्ये हळहळलं. आज त्यामुळं गुजरातचे माजी मुख्यमंत्री यांचंही दुःखद निधन झालं. जवळजवळ 242 तिथले प्रवासी, क्रू मेंबर आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या हॉस्टेलमधील काही विद्यार्थी, काही डॉक्टर त्यांचा पण दुर्दैवी त्या ठिकाणी दुःखद निधन झाले. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रत्नागिरीच्या वतीनं या सगळ्या मृतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. सगळा देश आज दुःखामध्ये आहे आणि त्यामुळे त्या मृतांच्या परिजनांना याच्यातून
बळ यावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ईश्वराचरणी प्रार्थना करतो. त्या हुतात्म्यांच्या चरणी श्रद्धांजली अर्पण करतो.
रत्नागिरी जिल्ह्यात मान्सूनने जोरदार हजेरी लावल्यानं अनेक तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाच्या नोंदणीनुसार जिल्ह्यातील एकूण पावसाची मात्रा ही 353.2 मिलीमीटर इतकी झाली असून सरासरी पावसाचं प्रमाण 39.22 मिलीमीटर इतकं नोंदवलं गेलंय. दरम्यान रत्नागिरीमध्ये सर्वात जास्त म्हणजे 87.44 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून चिपळूण तालुक्यात सर्वात कमी म्हणजे 11.44 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. विशेषतः रत्नागिरी, लांजा आणि संगमेश्वर तालुक्यांमध्ये झालेल्या पावसामुळे नदी नाल्यांना उधाण येण्याची शक्यता असून स्थानिक प्रशासनानं सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. पावसाचा जोर असाच राहिल्यास शेतीकामांना गती मिळण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं पुढील काही दिवसात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिलाय. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांकडे लक्ष ठेवावं अशी सूचना प्रशासनाकडून करण्यात आली आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
महावितरणच्या मनमानी कारभाराविरोधात रत्नागिरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आक्रमक. वीज पुरवठा सुरळीत करा अन्यथा संघर्ष अटळ असं म्हणत महावितरण कंपनीला दिला 15 दिवसांचा अल्टिमेटम. अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात नगरपालिकेच्या दारात अशा घोषणा देत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रत्नागिरी नगरपालिकेवर मोर्चा. रत्नागिरी जिल्ह्यात मान्सूनची जोरदार हजेरी. पुढील काही दिवसात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा हवामान खात्याने दिला इशारा. आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रत्नागिरी ठाकरे शिवसेनेतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.